चार वर्षाच्या चिमुकल्याला शिक्षिकेनं मारहाण केलेली आहे. नवी मुंबईतल्या Ghansoli इथल्या A S P convent English हायस्कूलमध्ये हा प्रकार घडलाय. नक्ष मढवी असं या चिमुकल्याचं नाव आहे. त्याला चार जुलै रोजी शाळेत बेंचवरून उठला या क्षुल्लक कारणावरनं मारहाण करण्यात आली आहे. मुलाला पाठीवर डस्टरने मारहाण करण्यात आली आहे. ही गोष्ट पालकांच्या लक्षात आली. धक्कादायक बाब म्हणजे सुरुवातीला आई वडिलांनाही तो ओळखत नव्हता. गेले चार दिवस तो रुग्णालयात उपचार घेत होता. दरम्यान शाळेनं संबंधित शिक्षिका श्रीरूपा दास यांना निलंबित केलेलं आहे.
आई वडील दिसल्याबरोबर मुलं धावत येतात, पण तो जेव्हा मीच बोलली जा जाव तभी तेव्हाच माझ्याजवळ आला तो. तेव्हा आल्यापासून तो एकही शब्द काढत नाही माझ्याजवळ. मी त्याला खोदून खोदून विचारलं, प्रेमाने विचारलं, तेव्हा तो मला बोलला की मला मिसने मारलं आहे. त्याला मी प्रेमाने घेऊन जवळ घेऊन विचारलं, तेव्हा तो बोलला की मला हाताने गालावर मारलं आहे आणि डस्टरने माझ्या डोक्यावर आणि पाठीवर मारलं आहे. तीन दिवस झाले माझं बाळ माझ्याशी बोलतही नाही आहे आणि खात पण नाही आहे, हसतही नाही आहे. पण ह्याला जबाबदार कोण?